रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघामध्ये बघितलं पण महाविकास आघाडीचे उमेदवार विनायक राऊत आज आपला नामनिर्देशन अर्ज दाखल करतायत आणि त्यांच्यासोबत मोठं शक्ती प्रदर्शन जे आहे ते शिवसैनिकांचं, यांच्यासोबतच युवा सेनेचं असणार आहे. युवा सेनेचे सरचिटणीस वरुण सरदेसाई आपल्यासोबत आहेत. वरुणजी, काय सांगाल, एक मोठं शक्ती प्रदर्शन जे आहे ते आपणास रत्नागिरीमध्ये बघायला मिळते या निमित्ताने, काय सांगाल?
नाही, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि संपूर्ण कोकण पट्टा सुरुवातीपासूनच शिवसेनेचा बालेकिल्ला राहिलेला आहे. त्यात विनायक राऊत साहेब हे तर आमचे नेते आहेत आणि त्यामुळे त्यांचा उमेदवारी अर्ज भरण्याकरता माझ्यासहित अनेक लोक हे स्वतःहून मुंबईवरनं आज त्यांना समर्थन द्यायला, त्यांचा पाठिंबा दर्शवायला इकडे आलेले आहेत. आणि कोकणी जनता तर आहेच, त्यामुळे शक्ती प्रदर्शन काही असं प्लॅन करून नाही, पण आज शेवटी विनायक राऊत साहेब अर्ज भरणार म्हटल्यानंतर कोकणी माणूस सोबत उभा राहणारच.
बघितलं तर कोकणी माणूस हा कायमच शिवसेनेच्या बाजूने राहिला. तसं खास म्हणजे बघितलं तर तळ कोकणातील हा पट्टा जो आहे, रत्नागिरी म्हणा किंवा सिंधुदुर्ग म्हणा, पूर्णतः शिवसेनेच्या बाजूनं आजवर राहिलेला आहे. काय वाटतं, ह्या लोकसभा इलेक्शनमध्ये विरोधकांचं कितपत निभावं लागेल, काय वाटतं?
आता आपण पाहिलं तर अजून विरोधकांनी उमेदवार सुद्धा त्यांना देता आलेला नाहीये आणि विनायक राऊत साहेबांचा प्रचार हा गेले 3-6 महिन्यापासून अतिशय उत्तम पद्धतीने सुरू आहे आणि त्यामुळे त्यांची लोकप्रियता पाहता, शिवसेनेने का केलेलं काम पाहता 2019 पेक्षा सुद्धा अधिक भरपूर मोठ्या लीडने परत एकदा विनायक राऊत साहेब जिंकतील हे मला खात्री आहे.
14 लाख मतदार आहेत आणि बघितलं तर लास्ट इयरला आपण म्हटलं, लास्ट टाइमला बघितलं तर 1,78,000चं मताधिक्य होतं राऊत साहेबांना. यावेळेचं आकडेवारी काय असेल, काय अंदाज?
एक्झॅक्ट आकडेवारी सांगण्यापेक्षा मी म्हणालो तसं 2019 पेक्षा सुद्धा अधिक भरपूर जास्त लीड घेऊन विनायक राऊत साहेब 100% जिंकतील.
जसं बघितलं आपण तर 1.75 लाखाहून जास्त मताधिक्य जे आहे ते राऊत यांना या लोकसभा इलेक्शनमध्ये असणार आहे, असा विश्वास जो आहे तो युवासेना सरचिटणीस वरुण सरदेसाई यांनी व्यक्त केलेला आहे. कॅमेरामॅन आनंद तांबेसह राजन चव्हाण, आपला news, रत्नागिरी.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.